बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहेत ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी तालीम, प्रकरण दुसरे. सायंकाळची वेळ होती. शेंदूर उधळल्यागत मावळत्या सूर्याचा प्रकाश पसरला होता. किरमिजी रंगाचे ढग पश्चिमेस साकळून राहिले होते. वाघेरे गावात सांज चैतन्य पसरलं होतं. उधळलेल्या शेंदूर प्रकाशात कौलारू घरं निळ्या धुराचे धुके फेकीत होती. मारुतीच्या देवळाचा उंच कळस झळकत होता. भैरवनाथाचं शिखर आपल्या डौलात उठून दिसत होतं. गाव सायंकाळच्या घाईत होता आणि त्याचवेळी ज्ञानू कुंभार पेठेच्या महादूर रामोशाचा पांढरा सफेद घोडा उधळवीत गावात शिरत होता. ज्ञानू कुंभाराच्या डोईस नारंगी फेटा होता. अंगात उलनचा काळा कोट आणि पांढरं शुभ्र धोतर, पाठीशी लटकणारी नवी कोरी सातबारी रायफल, अशा थाटात तो घोड्यावर मान ठोकून वाघेरे गावात प्रवेशत होता. सबंध वाघेरे गाव एकटक त्या बलदंड पुरुषाकडे पाहत होतं. नागोजीसारख्या इरसाल माणसाला ज्ञानू कुंभारनं तराळकीच्या उघडीत चांगला धडा दिला होता. हे वाघेरे गाव अजून विसरला नव्हता. गरीब शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून बिनदिक्कत मेंढरं घुसवणाऱ्या नागोजी धनगरास त्यानं चांगलाच फटका दिला होता आणि त्यामुळं वाघेरे गाव त्याच्याकडे एका विशिष्ट नजरेनं आणि आदरानं पाहत होता. गावात आल्याबरोबर ज्ञानूनं प्रथम मारुतीच्या देवळापुढील भव्य पटांगणात घोडा उभा केला. लगाम खेचून घोडा थांबविला आणि तिथून मारुतीरायाचं दर्शन घेतलं. माणसं लांब उभी राहून त्या दृश्याकडे एकटक पाहत होती. मारुतीच्या देवळापुढं घोडं उभं करून ज्ञानू कुंभार वाघेरीतल्या माणसावर नजर टाकीत होता. नागोजीच्या ईर्ष्येवर आज तिथं तो आला होता. त्यानं चटकन पाठीची बंदूक हातात घेतली आणि लोड केली. वर आभाळाकडे नळ्या काढून त्याने धाड धाड असे दोन बार काढले. नळ्या धुरानं भरल्या आणि आवाजानं पिंपरणीवरच्या चिमण्या उडाल्या. मग ज्ञानू लांब उभ्या राहिल्या माणसांना म्हणाला, अरे लांब का उभा राहिलाय रे? मी काय खातोय होई का मारतोय तुम्हाला? तरीही माणसं गप्पच. ती एकमेकांकडे नुसती बघायला लागली. अरे जवळ या की असं, ह्यो ज्ञानू कुंभार उगाच्या उगाच कुणाला मारायचा नाही. अरे तुम्हा सगळ्यांच्या पाठीशी आहे मी. धनगरांचं बंड मोडायला आलोय मी.
त्याच्या त्या आवाजानं तो विस्तीर्ण चौक घुमला. तसा तो पुन्हा गरजला, अरे जवळ या की इकडं. आणि मग एक दोन माणसं त्याच्याकडे हळूहळू निघाली. त्यांच्याही मनात नागोजी धनगराची भीती होतीच. ती जवळ आली आणि ज्ञानून बंदूक पुन्हा पाठीशी लावली. हळूच कोटाच्या खिशात हात घातला, पेढ्यांचा पुडा काढला आणि एका पोराजवळ पेढा देऊन तो म्हणाला, देवाला ठेव जा. पोरगं तसंच त्याच्याकडे बघत राहिलं. त्या पोरानं मळकट टोपी कपाळावर वडलेली होती. ते उगीचच ज्ञानूच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिलं. आ लेखा मारुतीला ठेव जा की पेढा. पोरग पेढा घेऊन देवळात गेलं. मग आणखी काही माणसं तिथं जमली. ज्ञानून त्या सर्वांना पेढं दिलं. माणसाने ते सातारी कंदी पेढं चवीनं खाल्लं. तसा ज्ञानू कुंभार हसून म्हणाला, अरे कशाचं म्हणून विचारला नाही सर. माणसं पेढं दाढीला धरून त्याचा गोड रस गिळीत भीत भीतच त्याच्याकडे पाहत होती. आणखी माणसं जमली. तसा मग ज्ञानू कुंभार खड्या आवाजात बोलला, अरे देशपांड्याचा मळा आम्ही घेतला, माझ्या मेहुण्यानं घेतला, त्याचा कागद झाला. आणि मग माणसं एकमेकांकडे बघायला लागली. त्या मारुतीच्या चौकात असंख्य माणसं गोळा झाली. ज्ञानूबद्दल सर्वांना आदर वाटत होता, पण नागोजीच्या भीतीनं कुणीही तसं दाखवीत नव्हतं. नागोजी तो देशपांड्याचा मळा कसत होता. देशपांड्याच्या मळ्याचा दावा चालला होता. आज्याविरुद्ध नातवानं दावा ठोकला होता. हा दावा आज्या नातवाचा दावा म्हणून सबंध वाळवे तालुक्यात गाजत होता. म्हाताऱ्यानं तो मळा नागोजी धनगरास कसण्यासाठी दिला होता. म्हाताऱ्यासारखा निकाल लागल्यावर तो देशपांडे नागोजीस खरेदी देणारच होता, पण निकाल लागला नातवासारखा. आणि मग ज्ञानू कुंभारानं नागोजीच्या नाकावर टिचून तो मळा मेहुण्याला खरेदी करून दिला होता. ज्या नागोजीला सबंध वाघेरी गाव चळाचळा कापत होता, तिथं थेलूरच्या या ज्ञानू कुंभारानं बहिणीच्यात राहून तो मळा खरेदी केला होता. इस्तुळाच्या आडाकडं माणसं घागरी घेऊन जात होती. त्यांच्या घागरी सायंकाळच्या शेंद्री प्रकाशात उजाळल्या ग दिसत होत्या. पितळी कळशा सोन ऊन फेकीत होत्या. कावडी करारत होत्या. सूर्य मावळून थोडाच वेळ झाला होता. क्षितिजावरचे नारंगी ढग संधी प्रकाशाचं वस्त्र हलकेच गावावर पांघरत होते आणि त्या संधी प्रकाशात ज्ञानू कुंभार आपल्या उमद्या घोड्यावर बसून वाघेरीच्या लोकांना मोठ्या आनंदाने पेढे वाटीत होता.
मग थोड्या वेळातच ज्ञानू कुंभारनं घोड्याचा लगाम खेचला. तसं घोडं गरकन वळलं. अरे धनगरवाड्याकडे कोण जाणार? कुंभाराचा तो पहाडी आवाज ऐकून माणसं सरदच झाली. कोणच काही बोलना. त्यानं तिथल्या एका माणसाला बोलवलं. तो माणूस जवळ आला. हे एवढं नागोजीला दे जा आणि सांग जा, ज्ञानू कुंभारानं देशपांड्याचा मळा खरेदी केला आहे, तिच्या मेहुण्याला घेऊन दिला. हातात पेढं घेऊन तो माणूस ज्ञानू कुंभाराकडे तसाच बघित राहिला. एकदा त्या पेढ्याकडे आणि एकदा त्या जबरदस्त व्यक्तीकडे. अरे बघत काय राहिलास? हे पेढं त्याला पोचलं पाहिजेत. काय म्हटलं आणि शिवीगाळ केली तर मला सांग. कसला नागोजी हाय ते बघतो मग. असं सांगून त्यानं घोड्याला टाच मारली. इकडं तो माणूस धनगरवाड्याच्या दिशेनं पाय ओढीत ओढीत निघाला. मग ज्ञानू कुंभार सबंध वाघेरी गावात फिरला. धनगराचं बंड मोडणारा तोच एकमेव माणूस होता. लकारामानं मध्यंतरी प्रयत्न केला होता, पण त्याला फारसं यश आलं नव्हतं. नागोजीचं हे बंड मोडण्यास घोरपड्यांनी लकारामासारखं एक मोकार हाडाचं तरुण पोरगं निवडलं आणि ते घोरपड्याच्या तालमीत घुमू लागलं. लाल लांग चढवून ते असं तांबड्या मातीत खेळू लागलं म्हणजे माणसांच्या डोळ्यांचं पारणं फिटत असं. लकाची 12 एकर जमीन राघोजीनं बळकवलेली होती आणि राघोजी आणि नागोजी यांची दाट मैत्री होती. किंबहुना राघोजीच नागोजीच्या धनगराच्या बंडाला सहाय्य करीत होता. त्यामुळं लकाराम खवळला होता. बंडाचा बिमोड करण्यासाठी गावकऱ्यांनी या पोराची निवड केली होती, पण नागोजी लखाला जुमानीत नव्हता. ते कोवळं पोरगं काय करणार असं म्हणत होता. पण आता ज्ञानू कुंभारासारखा एक बलदंड असा माणूस त्यांच्या बंडाच्या विरुद्ध उभा ठाकला होता. सबंध वाघेरी गावाचं लक्ष ज्ञानू कुंभाराकडे वेधलं होतं. ज्ञानू कुंभार आणि लखा यांचं सख्य जुळायला फार वेळ लागला नाही. पेढं वाटून ज्ञानू आपल्या बहिणीच्या घरी गेला. बरोबर मेहुणाही होता. कुंभारवाड्यातल्या पिंपरणीखाली त्यानं घोडं बांधलं. मेहुणा आणि बहीण सामोरी आली. त्यानं त्यांच्या हातावर पेढं ठेवलं. गावात वाटून आलो, त्यानं अभिमानानं सांगितलं. कशाला रे बाबा, तो साप खवळाय होई. अक्का, तू भिवू नकोस, मी असल्यावर तुला काय भ्याचं काम आहे.
ज्ञानू आपल्या मेहुण्याबरोबर बोलत बसला. महिपती त्यांचं नाव आणि बहिणीचं गंगूबाई. गंगूबाईनं दुधाचं पेलं आणलं. दोघांनी मिळून दूध घेतलं. रिकामं पेलं खाली ठेवलं. तोच एक कुंभाराचं पोरगं पळत पळत आलं आणि गंगूबाईच्या घरात शिरलं. अंधारातनं कोण पळत आलं हे महिपाला चटकन ओळखून बी आलं नाही. पण तेवढ्यात घाबऱ्या घाबऱ्या आवाजात ते पोरगं म्हणालं, दादा दादा, पोलीस गाडी कुठं आहे? महिपा चटकन उठला आणि आपल्या मेहुण्याला ज्ञानूला म्हणाला, लवकर पळा, लवकर पळा. पण ज्ञानू शांतपणे म्हणाला, येऊ देत, येऊ देत, आणि तसाच बसला. तेवढ्यात पोलीस गाडी दारात येऊन उभी राहिली. तिचं बारीक अंदूक दिवे पेटले होते. पोलिसांनी धडाधड खाली उड्या टाकल्या. अंगणात फौजदार उभा राहिला आणि त्यानं हाक दिली, ज्ञानू बाहेर ये, नुसता बोलवू नका, हितच ठोका साल्याला. नागोजी पोलिसांच्या मागं उभा राहून बोलला. ज्ञानू बाहेर आला. त्यानं कसलीही हालचाल केली नाही. हात पुढं करून तो म्हणाला, गुन्हा केला असेल तर बेड्या घाला. मी काय केलंय ते सांगा. साधूसारखा बोलू नकोस. इंग्रज फौजदार डुरकला आणि पुढं त्या फौजदारानं विचारलं, नागोजीला वाघेरीच्या ओढ्यात कोणी मारलं? म्याच साहेब. का? नागोजी खाऊन खाऊन माजलाय. तो गरीब शेतकऱ्यांच्या पिकात धनगरांना मेंढरं घालायला लावतोय. सगळी वाघेरी त्रस्त आहे त्याला. धनगरांचं बंड आहे ते मला मोडायचं आहे. मी नागोजीला आधी समजावून सांगितलं होतं, होय मेंढरं शेताच्याकडे हिंडवा म्हणून, तरीही तेच. तो स्वतःला फार मोठा टग्या समजतोय म्हणून मारलं तुम्ही? फौजदार, होय. आणि मेला असता म्हणजे खुनाचा आरोप आला असता. साहेब, ह्याला बेड्या घाला. एक गलेलट्ट हवालदार गरजला. माझी चुकी असली तर खुशाल बेड्या घाला. साहेब, त्याला गाडीत घाला, पक्का चोर आहे त्यो. नागोजी असं म्हणाला तसा ज्ञानून एक जळजळीत कटाक्ष नागोजीकडे टाकला. चल गाडीत बस. इंग्रज फौजदार पुन्हा डुरकला. ज्ञानूचे संबंध अंग संतापाने पेटून उठले होते. ज्ञानू गाडीत बसला. तेवढ्यात लखा आपली काही निवडक माणसं घेऊन तिथं आला. ते दृश्य पाहून ती माणसं मनातून भयंकर पेटली होती. मग गाडी सुरू झाली. ज्ञानू गाडीतून डोकावून बोलला, काय घाबरू नका रे. हा लखा, तू काळजी करू नकोस. गाडीनं अधिकच वेग घेतला. गंगूबाईनं डोळ्याला पदर लावला. तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येत होतं. महिपतीनं तिला धीर दिला आणि मग सगळेच त्या भयान अंधारात अंगणात चिंताक्रांत मुद्रेनं गप्प बसून राहिले. पन्हाळ्याच्या जेलातनं ज्ञानू सुटला आणि भयान अंधाराचा थेलूर गावात आला. थेलूर गाव केव्हा झोपेच्या अधीन झालं होतं. चांदण्याचे काजवे इतस्तता विखुरले होते. थंड वारा वाहत होता. झाडे बारीक सळसळ करीत होती. ज्ञानू आपली भरदार पावले टाकीत आपल्या घराकडे निघाला होता. केव्हा एकदा आईवडिलांना भेटतोय असं त्याला झालं होतं. गावच्या पूर्वेस असला कुंभारवाडा आता जवळ जवळ येऊ लागला होता. कुंभारांची बसकी छपरं आता हळूहळू दिसत होती. तो कुंभारवाड्यात शिरला. शिवादादाचा बांड्या लटकन हल्ला आणि उठून भुंकत दूर पळाला. त्यांची गर्जना ऐकून संबंध कुंभारवाडा जागा झाला. ज्ञानू आपल्या घरापुढं आला. त्याचा अंतकरण भरून आलं. त्यानं आपल्या वडिलांना आबा म्हणून 2-3 हाका मारल्या. छपरातली म्हैस उठली. मग आत कोणतरी उठलं आणि आतनं म्हाताऱ्याचा आवाज आला, कोण? ज्ञानू काय रे? वय वय आबा. ते बोलणं ऐकून म्हातारीही उठली. तिनं आपल्या पोरीला जागं केलं. दार उघडून म्हातारा किलकिल त्या डोळ्याने आपल्या पोराकडे पाहू लागला. बऱ्याच दिवसांनी पोरगा दिसत होता. मेहुण्याच्या कागदा दिवशी तो गेला होता, तो तिकडच पकडला गेला होता. आता तो आतील कंदिलाच्या प्रकाशात अस्पष्ट दिसत होता. ये की रात. तोही आपल्या आई वडिलांना डोळे भरून पाहून घेत होता. तो आत आला. त्यानं पाठीची बंदूक काढली आणि तिथंच एका कोपऱ्यात नीट उभी करून ठेवली. तो भरदार होता, पण आता सोळपटल्यासारखा दिसत होता. ज्ञानू असं म्हणून आईनं त्याच्या गालावरून हात फिरवला. तिला गहिवरून आलं. ज्ञानूची छोटी बहीण आपल्या भारदार अंगलटीच्या भावाकडे बघून घाबरून गेली होती व भांबावून त्याच्याकडे पाहतच होती. तो मग तिथं बसला. बाप्पानं म्हटलं, जेवायला वाळग त्याला. नग. मग कुठे जेवलास? आलास कुठनं? पन्हाळ्याच्या जेलातनं सोडलं मला. कडुलीवर चालत आलो तेव्हा 7 वाजलं होतं. स्टँडवरच्या खानावळीतच खाल्लं जरा. मग रातचा का आलास? पळून याला मी असं काय केलंय? गरीब शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या धनगरांना धडा दिला. नागोजीला मी मारलं ह्याला पुरावाच नाही.
बरं, दूध तरी तापीव की तिला जरा, म्हातारा बायकोच म्हणाला आणि ज्ञानूच पुढं सांगू लागला. शेखरवाडीच्या इनामदारानं मला निर्दोष सोडायसाठी म्हणून लई खटपट केली. त्याचं उपकार जन्मात विसरणार नाही. लई देव माणूस. वकील दिला त्यानं, नाहीतर पोलीस खातं बरोबर अडकवीत होतं मला. वय, साताराचा DSP लई टपून होता माझ्यावर. मला शिक्षा व्हावी ही तिची भावना. पण ज्ञानू, तू ह्या कुठल्याच भानगडीत पडू नकोस. रायफल ठेव आणि आपलं चाक फिरव. पिढी जात धंदा कर. पहिलवानकी करता करता हे तुला सुचलं कसं? वाईट हाये. ज्ञानूनं दूध घेतलं आणि आईनं टाकून दिल्या वाकळेवर तो कलंडला. कोपऱ्यातल्या रायफलीच्या तपकिरी रंगाच्या गुळगुळीत लाकडी दस्त्यावर कंदिलाचा प्रकाश चमकत होता. ज्ञानूच्या डोळ्यांपुढून मध्यंतरीचे अनेक चित्र झराझर सरकू लागली. चावऱ्याच्या फडातली कुस्ती, जाधवाच्या पोराबरोबर झालेली झटापट, नागोजी धनगरावर केलेली चढाई आणि वाघिरीत बेदरकारपणे देशपांड्यांच्या मळ्याच्या खरेदीचे वाटलेले पेढे आणि मधला तुरुंगवास. आबानं चिलीम भरली आणि खोकत खोकत तो धूर काढू लागला. म्हातारी ही पोरीला कुशीत घेऊन कलंडली. सकाळच्या कोवळ्या उन्हात एका भल्या मोठ्या दगडावर बसून ज्ञानू आंघोळ करीत होता. म्हातारनं चांगलं हंडाभर पाणी तापून 2-3 बादल्या भरून ठेवल्या होत्या. दिवाळीच्या सणाला ज्ञानू तुरुंगातच होता म्हणून म्हातारनं सण केला नव्हता. दिवाळीची आंघोळ म्हातारनं पोराला आज घातली. लांग कसलेल्या गोऱ्या पान पोरग्याची बलदंड काया पाहून आईला पोराचं फार कौतुक वाटत होतं. ज्ञानू गरम पाण्याचे तांबे अंगावर घेत होता. काळी करंद झुलपं पाण्यानं नितळत होती. लांग कसलेलं गोरं पान शरीर कोवळ्या उन्हात सोन्यासारखं चमकत होतं. ज्ञानूनं अंग पुसून कापडं घातली. तोच गावाकडनं 4-5 माणसं येताना दिसली. ती ज्ञानूच्या घराकडेच येत होती. त्यांना पाहून म्हातारी घाबरली. खांद्यावरनं पाण्याची घागर घेऊन येणारा बाप ही ती माणसं पाहून घाबरला. पण ती माणसं सहज व मोठ्या आनंदानं बोलत येत असलेली दिसली. त्यात जाधवाचा पांडा होता. आणखी जाधवाची 1-2 माणसं दिसत होती. बोगराची माणसं पण होती. त्यात गावात पुढारी असला बोगर वकील होता. सगळे सरळ आले. वकिलानं ज्ञानूला नमस्कार केला. ज्ञानूनही उलट नमस्कार केला. सर्वांचा रामराम झाला. त्या सर्वांची ज्ञानूच्या घरात बैठक भरली. म्हातारनं तिकडे चहा ठेवला. वकील बोलू लागले, ज्ञानू, जाधव बोगर वाद संपलाय. आपल्या गावची तालीम आता एक झाली. त्या तालमीत तू तू खेळलं पाहिजे. गावाचं नाव कर. भांडण विसरलोय आम्ही. तू पैलवान म्हणून पंचक्रोशीत नाव कर, महाराष्ट्रात नाव काढ. गावाची सगळी मदत तुला हाय. तू एक चांगला ख्यातनाम पैलवान होशील. होय, तुझ्याजवळ जिद्द हाय. वकिलांनी एका धडाक्यात सगळं सांगून टाकलं. तोच पांडा पुढं बोलला, ज्ञानू, बंदूक ठेव. आपण दोघंही बडं पैलवान होऊ. व्हवं तर कोंडीलाही बोलवू. माझ्या मनात पण बडा पैलवान होयाचा हाय. मला पैलवानकीचा नाद लई हाय, पण काहीतरी घडतंय आणि मग सारा इस्कोट होतोया. ज्ञानू आणखी काही असंच सांगत राहिला. तेव्हा वकील पुढे बोलले, गावाचं चुकलं. तुझ्यासारख्या पैलवानाला गाव विसरला, तुझ्यावर अन्याय झाला. जाधवांच्या माणसाने आता वाईट वाटतंय. तू निर्दोष सुटलास हे बरं झालं. पोरांनो, भांडणं करू नका. टगेगिरी लई लई वाईट. म्हातारा मनातलं बोलला. सर्वांनी चहा घेतला आणि मग माणसं उठली. पांडानं ज्ञानूचा हात हातात घेतला. वकिलांनी पुन्हा नमस्कार केला आणि मंडळी तिथून हलली. ज्ञानू छपराबाहेर उभा राहून त्या निघालेल्या माणसांच्याकडे एकटक पाहत राहिला. त्या माणसांच्यात असा एकाएकी बदल का झाला? माझं महत्त्व आता त्यांना का वाटू लागलं, असा तो मनाशी विचार करू लागला. काही वेळानं तो आत आला. पाणी आणून दमगी झालेला म्हातारा मिडीला टेकान देऊन चिलीम ओढीत होता. तोंडातला धूर फुकत तो म्हणाला, धुळवाडीच्या जत्रेवर इथल्या एका बी पोरानं कुस्ती केली नाही. सगळी बदादा आपटली. गावानं बैठक घेऊन तुझा विषय काढला. आणखी एक दिवशी सरपंच आलं होतं तुझी चौकशी करीत. होय. मग ज्ञानून पायात पायतान घातलं, बंदूक घेतली आणि बाहेर पडला. आत्ता कुठं रे? कोंडी सावकाराच्या मळ्यातनं येतो. म्हातारीला आणि त्याला भेटून येतो. लवकर ये जेवायला. बरं बरं, असं म्हणत दमदार पावलं टाकी तो कोंडीच्या मळ्याकडे निघाला. थेलुरात ज्ञानू चांगला रुळला. तालीम करू लागला, दूध पिऊ लागला, खारे खोबरं खाऊ लागला. अंगात चांगली रग भरत निघाली. आता तो अधिकच बळकट दिसू लागला. पहाटे तो तालमीत घुमू लागला. बरोबरीच्या पैलवानांबरोबर खेळू लागला. गावातला एक मोठा पैलवान होऊ लागला. त्याच्या संगतीनं दुसरीही पोरं तालीम करू लागली.
गावात एक पैलवानांची गँगच तयार झाली. गावात पहिल्यातला एक जुना म्हातारा पैलवान होता. एक काळ त्यानंही गाजवला होता. त्याचं नाव वस्ताद चौगला. ज्ञानू त्याच्याच हाताखाली तयार होऊ लागला. ज्ञानूच्या शड्डूनं पहाट हादरू लागली. पहाटेच्या शांततेत त्याचा शड्डू मैलभर ऐकू जात होता. धुळवाडीतली माणसं त्याच्या शड्डूचा आवाज ऐकून जागी होऊन बोलत, ज्ञानू उठला बघा मेहनतीला, तिच्या शड्डूचा आवाज ऐका. माणसं तो आवाज कान देऊन ऐकत. रावळा धनगर धुळवाडीचा पहिल्यातला पैलवान होता. तो आता मोठा टग्या झाला होता. आपल्याला एक प्रतिस्पर्धी निर्माण होत आहे हे पाहून त्याचं मन भडकत होतं. नागोजीला मारलं त्याच्या कानावर होतंच. ज्ञानूचा त्याला भयंकर मत्सर वाटत होता. आता ज्ञानू अनेक फळातून कुस्त्या करीत होता. एक नंबरची कुस्ती धरीत होता आणि करीतही होता. कराडचा बाळू न्हावी त्यावेळचा एक गाजलेला पैलवान होता. बाळू न्हावी कुठल्याच फडात पडला नव्हता. त्याची आणि ज्ञानूची कुस्ती कराडच्या मैदानात ठरली. कुस्तीच्या वेळी ज्ञानूनं जो शड्डू ठोकला त्यानं सबंध मैदान गरजलं. 3 शड्डू मारताच न्हावी गारटला. मुजऱ्यालाच बाळूचं निम्मा अवसान गळालं. बोल बोल म्हणेपर्यंत ज्ञानूनं बाळूला झटक्यात खाली घेतलं आणि एक मिनिटातच त्याची पाठ जमिनीला लावली. त्याबरोबर मैदानातून शाबासकीचा आवाज घुमला. लोकांनी फेटं उडवलं. टाळ्यांचा कडकडाट झाला. ज्ञानू सबंध मैदानभर एका पायावर नाचला. आलेख थेलूरचा पट्टा अशी घोषणा करून त्यानं अनेक लोकांच्या पायांना स्पर्श केला. थेलूरच्या ज्ञानू कुंभाराचं नाव कराड कोल्हापूरपर्यंत झालं. महाराष्ट्रात एक नंबरचा पैलवान व्हायचं हे त्याचं ध्येय होतं. पण तिकडं धुळवाडीचा रावळा धनगर आणि वाघेरीचा नागोजी धनगर त्याच्या या विजयानं संतापून गेले होते. ज्ञानूची प्रसिद्धी त्यांना सहन होत नव्हती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.